दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षण सोडतची यादी समोर आली आहे. सुरुवातीला जिल्हा परिषदेचं आरक्षण पाहूयात. मंद्रुप आणि हत्तूर हे दोन जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. कुंभारी जिल्हा परिषद गट हा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिलांसाठी राखीव झाला आहे. वळसंग जिल्हा परिषद गट हा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी सर्वसाधारण स्त्री पुरुष उमेदवारासाठी खुला ठेवण्यात आला आहे. भंडारकवठे जिल्हा परिषद गट हा गट अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. बोरामणी जिल्हा परिषद गट हा गट सर्वसाधारण जनरल प्रवर्गातील स्त्री पुरुष उमेदवारांसाठी खुला ठेवण्यात आला आहे. आता पंचायत समितीचे आरक्षण पाहूयात. कासेगाव, कुंभारी, हत्तूर आणि औराद हे चार पंचायत समिती गण सर्वसाधारण खुला प्रवर्गातून कोणताही स्त्री पुरुष उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी खुले ठेवण्यात आले आहेत. कंदलगाव आणि होटगी हे दोन्ही पंचायत समिती गण सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाले आहेत. मंद्रुप पंचायत समिती गण ओबीसी सर्वसाधारण स्त्री पुरुषसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. तर धोत्री आणि बोरामणी हे दोन पंचायत समिती गण ओबीसी महिलांसाठी राखीव झाले आहेत. निंबर्गी पंचायत समिती गण अनुसूचित जाती एस सी महिलांसाठी राखीव झाला आहे. वळसंग पंचायत समिती गण अनुसूचित जाती एस सी सर्वसाधारण स्त्री पुरुषसाठी राखीव आहे. तर भंडारकवठे पंचायत समिती गण अनुसूचित जमाती एस टी महिलांसाठी राखीव झाला आहे.